नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen. आज आपण कच्च्या केळीचे आणि त्याचसोबत राताळ्याचे पण वेफर्स बनवणार आहोत. दोन प्रकारचे आपण घरच्या घरी कुरकुरीत असे वेफर्स तयार करणार आहोत. हे जे वेफर्स बनवलेले आहेत हे रताळ्याचे वेफर्स आहेत. अगदी छान मार्केट सारखे वेफर्स हे घरच्या घरी आपण तयार करू शकतो आणि तुम्ही छान महिनाभर स्टोअर पण करू शकता. आणि हे जे दुसरे वेफर्स आहेत हे आपण कच्च्या केळीचे वेफर्स बनवलेले आहेत, हे पण तुम्ही जास्त दिवस स्टोअर पण करू शकता. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण आधी रताळ्याचे वेफर्स तयार करूया.
आज आपण राताळ्याचे उपवासासाठी वेफर्स बनवतोय. मला हे छोटे Ratale मिळालेत, यापेक्षा मोठे जर Ratale मिळाले तर असे छान मोठे मोठे वेफर्स पण तयार होतात. हे Ratale व्यवस्थित पाण्यामध्ये छान ठेवून स्वच्छ त्याची माती निघेपर्यंत हे धुवून घ्यायचे. आणि हे जे आहेत याची मी साल काढलेली नाही, तुम्हाला जर काढायची असेल तर तुम्ही याची साल पण काढू शकता. बटाट्याचे जसे वेफर्स बनवतो तसे वेफर्सची खिसणी घ्यायची आणि त्यांनी आपल्याला याचे वेफर्स बनवायचे. तर हे वेफर्स आपल्याला उकडायचे किंवा वाळवायचे किंवा धुवायची काहीच गरज नाही आहे, अगदी डायरेक्ट तळू पण तुम्ही शकता. पण हे फक्त हे छोटे Ratale असल्यामुळे छोटेसे गोल गोल हे तयार होणार. असे या पद्धतीनं पण तुम्ही करू शकता किंवा मग डायरेक्ट तुम्ही असे लांब लांब जसे केळीचे वेफर्स असतात ना तसे पण तुम्ही असे छोटे छोटे रताळ्याचे पीस करून असे लांब लांब पण करू शकता. दोन्ही पद्धतीनं मी हे वेफर्स तयार करणार आहेत. या पद्धतीनं तुम्ही वेफर्स नक्की तयार करून पहा, अगदी छान हे वेफर्स तयार होतात उपवासासाठी. आता सर्व वेफर्स आपण तयार करून घेऊया. आपण हे दोन्ही प्रकार वेफर्सचे लांब आणि हे गोल असे करून घेतलेले आहेत. फक्त वेफर्स हे करा आणि डायरेक्ट तळायला टाका, एकदम असे खूप जास्त करून ठेवणं आणि मग तळणं असं करू नका. इथे मी शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे वेफर्स तळण्यासाठी. गरम झालं का ते पाहण्यासाठी एक चिप्स मी याच्यामध्ये टाकून ठेवलं आहे. व्यवस्थित आपलं तेल गरम झाले. गॅस मात्र आता मीडियम करूया. सुरुवातीला आपण गोल वेफर्स यामध्ये टाकून घ्यायचे. अगदी झटपट तयार होतात, वेळ पण लागत नाही जास्त. व्यवस्थित छान कुरकुरीत होईपर्यंत हे वेफर्स आपण तळून घेऊया. गॅस मात्र एकदम हाय नाही आणि एकदम लो नाही असं ठेवून हे तळून घ्यायचे आपल्याला. तर वेफर्स जे करताल ते फार जाड नका करू आणि एकदम पतले पण करू नका. म्हणजे हे व्यवस्थित जाड जर केले तर छान असे तळल्या जाणार नाहीत आणि कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे मीडियमच हे आपल्याला खिसून घ्यायचं. आपण पहिल्यांदा टाकल्यापेक्षा आता थोडेसे तेलाचे बबल्स कमी झालेत, हे वेफर्स थोडेसे आपले छान तळल्या गेलेत. आता हे वेफर्स पाहू शकता तुम्ही, तेलाचे बुडबुडे अगदी कमी झाले तर हे व्यवस्थित छान तळल्या गेलेत. आता हे याचं सर्व तेल आपण निथळून काढूया.
एका टिश्यू पेपरवरती हे काढून घ्यायचे, म्हणजे याचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते पूर्ण टिश्यूला लागून जातं. आता आपण हे जे लांब केलेले वेफर्स आहेत ते पण टाकून तळून घेऊया. त्याच पद्धतीनं हे पण वेफर्स आपल्याला तळायचे आहेत, जसे आपण आधी तळले ना गोल त्याच पद्धतीनं पण वेफर्स आपले तळून झाले तर त्याच टिश्यूवरती आपण काढून घेतो. याच पद्धतीनं मी अजून थोडे वेफर्स करून घेऊन तळणार आहे. त्यांना फक्त काही काळजी घ्यायची, तेल व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. जर तेल कमी गरम असेल तर वेफर्स हे तेलकट होतात आणि तेल छान गरम झाल्यानंतर वेफर्स यामध्ये टाकल्यानंतर गॅस मीडियम ठेवूनच मग हे वेफर्स तळायचे. तर वेफर्स आपण सर्व तळून घेतलेत, अगदी कुरकुरीत हे वेफर्स तयार झालेले आहेत. आता यावरती तुम्हाला जर आवश्यक असेल तर एक मसाला टाकूया. इथं मी उपवासाचं मीठ आणि थोडंसं लाल तिखट एकत्र मिक्स केलेलं आहे आणि यावरती टाकून हे असं मिक्स करून घ्यायचं. हवं तसं तुम्ही हा मसाला यावरती वापरायचा आहे. अगदी असे करून जर तुम्ही अगदी श्रावण महिन्यामध्ये किंवा मग सलग उपवास असतील तर तुम्ही हे करून डब्यात भरून ठेवले एअरटाईट तर अगदी छान कुरकुरीत राहतात.
रताळ्याचे कुरकुरीत वेफर्स आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण केळीचे वेफर्स तयार करूया.
कच्च्या केळीचे वेफर्स बनवण्यासाठी इथे मी 6 केळी घेतलेले आहेत. आता याची साल काढायला थोडी कठीण असती, आपण याची सुरुवातीला साल काढून घेऊया. साल काढण्याआधी थोडंसं आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे थोडंसं चिकट लागतात साली याचा, त्यामुळे. आता याला इथे असा कट द्यायचा वरती वरती. या पद्धतीनं पण काढता येते आणि साल काढीनं पण तुम्ही काढू शकता. दोन्ही पद्धतीनं मी दाखवतीये. अशी चिरा दिल्या ना तिथूनच आपल्याला ही साल वरती काढून घ्यायची आहे, म्हणजे काढायला हे सोपं जातं. साल काढणंच थोडंसं किचकट यायचं काम, नाही तर बाकी काही अवघड नाही आहे. हे पहा, हे अशी याची साल काढून घ्यायची, हे पण निघून येतं यासोबतच. अशा चिरा देऊन याच्या आपण साली काढून घ्यायच्यात पूर्ण. जिथून चीर दिली तिथूनच हे असं सोलून निघायचं. सालकाडी असती त्यांनी पण मी तुम्हाला दाखवते काढायचं कसं ते. या पद्धतीनं मी या केळीची साल काढून घेतलेली आहे. साल काडीनं पण कशी काढायची ते पाहूया. आपण जशी बटाट्याची वगैरे साल काढतो तशीच यांनी साल काडीनं काढायला अजूनही सोपी जाते सुरीपेक्षाही.
ही अगदी सोपी पद्धत आहे, चीर देण्यापेक्षाही साल काढीनं काढायची. हे साल काढीनं साल काढून घेतली, हे दोन्ही टोक आपल्याला कट करून घ्यायचे. आता ह्या बाकीच्या राहिलेल्या केळीची पण मी अशीच साल काढून घेणार आहे. केळीची आपण सर्व साल काढून घेतलेली आहे. आता एक वेफर्सची खिसणी घ्यायची आपल्याला. काही जण हे वेफर्स डायरेक्ट गरम तेलामध्येच डायरेक्ट खिसणीनं करतात, पण तशा वेळेला काय होतं, कधी कधी पोळायची भीती असते, म्हणून मी शक्यतो या पद्धतीनं आधी ताटात करून घेते. असे गोल पण तुम्ही करू शकता. हे असं असं न करता फक्त एकाच साईडनं ही केळी आपल्याला अशी खाली फिरवायची आहे. चिप्स करणं खूप सोपं आहे, फक्त साल काढणं थोडं अवघड जातं. या पद्धतीनं फार बारीक नाही व फार मोठे नाही याचे वेफर्स आपल्याला करून घ्यायचे. तर याचे आपण उभे पण वेफर्स करून घेणार आहोत. काही जण असे गोल करतात किंवा मग काही जण उभे पण करतात, ते पण मी तुम्हाला दाखवते कसे बनवायचे ते. आधी हे आपण गोल करून घेऊया. याचे केळीचे थोडी आपण अशी क्रॉस धरली तर हे गोलच चिप्स न करता हे या पद्धतीने असे थोडेसे लंबुळके चिप्स पण आपण करू शकतो. हे कसं अशी धरली क्रॉसमध्ये तर जरी छोटी केळी असले तरी छान लांब लांब असे वेफर्स हे पडतात. मी दोन केळीचे असे गोल स्लाइस साईजमध्ये करून घेतलेत आणि दोन केळीचे मी लांबट करणार आहे. दुसऱ्या पद्धतीनं तुम्ही डायरेक्ट ही केळी पूर्ण अशी पण करू शकता किंवा मग थोडीशी कट करून घ्या मधून, अगदी जास्तही लांब न होण्यासाठी. आणि हे या पद्धतीनं असे चिप्स पाडून घ्यायचे याचे. हे असे लांब लांब पण पाडू शकतात. मी दोन्ही पद्धतीने हे वेफर्स करून घेते. आपण वेफर्स करून घेतलेत काही. इथे मी तेल गरम करायला ठेवले वेफर्स तळण्यासाठी. काही जण हे खोबऱ्याच्या तेलात पण तळतात, कोकोनट ऑइलमध्ये, पण मी इथं शेंगदाण्याच्या तेलातच तळत आहे उपवासासाठी पाहिजेत म्हणून. किंवा मग तुम्ही रेग्युलर कुकिंग ऑइल जे सूर्यफुलाचं वगैरे असेल त्यामध्ये पण तुम्ही तळू शकता. तेल तापलं का ते पाहण्यासाठी एक वेफर्स यामध्ये टाकून घ्यायचा. टाकल्या टाकल्या वेफर्स हा वरती आला पाहिजे, म्हणजे आपल्याला हे केळीचे वेफर्स तळण्यासाठी जसं तेल हवं आहे तसं तयार आहे. आता यामध्ये बाकीचे पण वेफर्स टाकून घेऊया. गॅस एकदम मोठा नाही आणि एकदम छोटा नाही असा ठेवून घ्यायचा आहे. मीडियम हीटवरतीच हे तळायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत होईपर्यंत छान तळल्या जातात. एक एक वेफर्स यामध्ये टाका. त्याकरता यातच जर तुम्ही खिसणी घेऊन खिसले तरी मग एक एक व्यवस्थित आपला पडल्या जातो, पण ते तेल उडतं हातावरती, मग त्यामुळे मी शक्यतो असे ताटामध्ये करून घेत असते. मावेल तेवढे वेफर्स यामध्ये टाकून घ्यायचे. तर तळताना तेल थोडं जास्तीचंच ठेवा, म्हणजे हे वेफर्स छान तळल्या जातात, अजिबात तेलकट होत नाहीत वेफर्स हे.
फक्त तळताना काळजी घ्यायची की गॅस हा मीडियमच असावा, जास्त हाय हीटवरती तळायचे नाही आणि जास्त लोवरती नाही. आणि एकदम खूप सारे वेफर्स पण यामध्ये टाकायचे, पण सुरुवातीला टाकल्यापेक्षा याचे बुडबुडे कमी झालेत तेलाचे, हे म्हणजे आपले हे वेफर्स तळत आलेत. या वेळेला व्यवस्थित वेफर्स तळल्यानंतर खूप जण काय करतात, हळद आणि मिठाचं पाणी करून या तेलातच टाकतात, पण तशा वेळेला काय होतं, तेल एकदम अंगावरती तडतडलं जातं, म्हणून मी तेलामध्ये कधीच हळद आणि मिठाचं पाणी टाकत नाही. याला वरतून आपण हळद आणि मीठ लावू शकतो, त्यामुळे मी यामध्ये काही टाकत नाही आहे. तुम्हाला जर तसं टाकायचं असेल तर तसं पण तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता हे तळून झालेले तर हे छान तळून झालेत. याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला, बिलकुल यामध्ये तेल राहू द्यायचं नाही आहे. तेल व्यवस्थित निथळून आपल्याला हे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही छान असे कुरकुरीत वाजतात, म्हणजे हे व्यवस्थित आपले तळल्या गेलेले आहेत. याच पद्धतीने आपण हे आधी मोठे पण वेफर्स तळून घेऊया. ओके, वेफर्स मी तळून दाखवते. त्याच पद्धतीने एक एक वेफर्स टाकून हे पण वेफर्स आपले तळून झाले. याच पद्धतीने आपण बाकीचे वेफर्स पण तळून घेऊया. हे तळलेले वेफर्स पण याचं तेल काढून घ्यायचं पूर्ण निथळून, जेवढं निघेल तेवढं, आणि ह्या टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. आपण हे दोन्ही पण वेफर्स तळून घेतलेले आहेत, अगदी छान कुरकुरीत हे वेफर्स तयार झालेत. आता मी ह्या गोल जे वेफर्स आहेत याला हळद आणि मीठ लावून घेणार आहे आणि ह्या वेफर्सला तिखट आणि मीठ लावून घेणार आहे. हळद लावलेले वेफर्स आपल्याला उपवासाला खाता येत नाही आणि मार्केटला दोन्ही पद्धतीने वेफर्स मिळतात, त्यामुळे मी दोन्ही लावून घेते आहे. सुरुवातीला आपण तिखट आणि मीठ ह्या मोठ्या वेफर्सला लावून घेऊया. तसं तिखट आणि उपवासाचं मीठ मी एकत्र करून घेते आहे. तर ते आपण हे स्प्रिंकल करूया. असं टाकायचं आणि हे थोडंसं खालीवरी टॉस करायचं याला. याला आपण तिखट आणि मीठ लावून घेतलं आहे. आता या वेफर्सला हळद आणि मीठ लावण्यासाठी मीठ आणि हळद आपण एकत्र करून घेऊया. हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आणि याला टॉस करायचं असं. याला आपण मीठ आणि हळद आणि याला तिखट आपण लावून घेतलंय. आधी मी तुम्हाला हा तिखटचा वेफर्स तोडून दाखवते. पाहू शकता अगदी कुरकुरीत असे हे वेफर्स तयार.
केळीचे वेफर्स पण आपण तयार करून घेतले. दोन्ही प्रकारचे वेफर्स आपले तयार आहेत, केळीचे आणि रताळ्याचे. हे दोन्ही वेफर्स तुम्ही जर उपवासाला आधी तयार करून ठेवले तर छान एअरटाईट कंटेनरमध्ये महिना ते 1.5 महिना स्टोअर करू शकता. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.